कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
तालुका प्रेस क्लबचे अध्यक्ष दिनेशजी चव्हाण आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मी स्वागत करतो. तसंच गुहागर तालुका पत्रकार संघ अध्यक्ष मनोजजी बावधनकर आणि त्यांचे सगळे सहकारी यांचं देखील मी या ठिकाणी स्वागत करतो. आपण सर्व पत्रकार आज आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आलात त्याबद्दल तुमचा आभार व्यक्त करतो. प्रथमतः मी आपल्या सर्वांसमोर येणाऱ्या विधानसभेसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची आमची बांधणी सुरू आहे आणि ही विधानसभा गुहागर विधानसभा मनसे आम्ही लढणार आहोत या दृष्टिकोनातून आमची वाटचाल सुरू आहे. आजच्या त्याच पद्धतीचा आमचा पदाधिकाऱ्यांचा मेळावा, त्यांना मार्गदर्शन या ठिकाणी झालं आणि सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा दौरा पंधरा तारखेनंतर या ठिकाणी लागणार आहे, त्याचं देखील नियोजन या ठिकाणी करण्यात आलं. एकंदर गुहागर विधानसभा आम्ही ताकदीने लढवणार आहोत आणि या संदर्भात प्रमोदजी गांधींसारखा चेहरा या विधानसभेमध्ये उमेदवार म्हणून द्यावा अशी मागणी गुहागर तालुका, चिपळूण तालुका आणि खेड तालुका जे गुहागर विधानसभा मतदारसंघामध्ये येतात तिथल्या सगळ्याच पदाधिकाऱ्यांनी ती माझ्याकडे आज मांडलेली आहे आणि निश्चित या संदर्भात मी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांची भेट घेऊन हा इथला अहवाल मी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याकडे पर्यंत देईन आणि निश्चित प्रमोदजींना उमेदवारी मिळेल यासाठी मी या ठिकाणी प्रयत्न करेन. आपण या आजच्या या छोटेखानी कार्यक्रमाला या ठिकाणी आलात त्याबद्दल आपल्याला काय समजा प्रश्न विचारायचे असेल तर आपण या ठिकाणी विचारू शकता.
नमस्कार. प्रथमतः महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने या गुहागर विधानसभेच्या येऊ घातलेल्या निवडणुकीसाठी गांधींचं नाव सुचवलंय. एक पहिलाच हा पक्ष असा असेल की त्यांनी नाव जाहीर केले, थेट थेट उमेदवार म्हणून जाहीर केले पक्षाच्या अधिकृत बैठकीमधून. लोकसभेला मला वाटतं आपण महायुतीमध्ये होतात, त्या महायुतीमध्ये लोकसभेचे म्हणजे समाधानी नव्हतात का?
महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये वेगळी वाटचाल करणारा हा पक्ष आहे. आपण सातत्यानं साहेबांची जर भाषणं पाहत असाल किंवा त्यांचे विचार पाहत असाल तर आपल्याला हे पाहायला मिळतंय. गुहागर विधानसभेमध्ये गेली चार वर्ष, तीन ते चार वर्ष प्रमोदजींसारखा चेहरा किंवा प्रमोदजींसारखा एक उमदा तरुण त्या ठिकाणी पक्ष संघटन बांधणीचं काम करतोय.
आणि ते वाखाणण्यासारखं आहे किंवा ते आमच्या कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देण्यासारखं आहे. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये काम केलं गा तळागाळातला कार्यकर्ते त्याची अशी मागणी आहे की आम्हाला येणाऱ्या विधानसभेमध्ये प्रमोदजींसारखा उमेदवार असावा आणि मला वाटतं ही त्यांची रास्त मागणी आहे आणि या तिन्ही तालुक्यांमध्ये त्यांचं काम आहे आणि म्हणून या मागणीचा विचार नक्कीच राजसाहेब करतील. राहता राहिला प्रश्न आपला बिनशर्त पाठिंब्याचा, ती लोकसभेसाठी मोदीजी पंतप्रधान व्हावेत यासाठी सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी दिलेला तो पाठिंबा होता. त्याच्यामध्ये विधानसभेचा कुठलाही उल्लेख त्यावेळेला नव्हता. त्यामुळे विधानसभा ही आम्ही स्वतंत्रपणे लढणार आहोत अशा पद्धतीची भूमिका सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी आमच्या पक्षाच्या राज्य कार्यकारिणीमध्ये घेतलेली आहे आणि त्या पद्धतीनं दोनशे ते सव्वा दोनशे उमेदवार या महाराष्ट्रामध्ये निवडणुकीसाठी उभे करायचे अशी व्यूहरचना आमची झालेली आहे. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये स्वतंत्रपणे मनसे म्हणून या ठिकाणी आम्ही लढू असा आमचा ठाम विश्वास आहे.
को कोकणात किती जागा उभ्या करणार, किती ठिकाणी?
कोकणामध्ये ज्या ज्या ठिकाणी आमचे पोटेन्शियल आहे, ज्या ज्या ठिकाणी आम्हाला वाटतं की या ठिकाणी आमचा उमेदवार निवडून येऊ शकतो, जसं आमचं दापोली विधानसभा आहे, गुहागर विधानसभा आहे, संगमेश्वर आहे, राजापूर आहे, सिंधुदुर्गातल्या आमच्या दोन विधानसभा आहेत, इथे आपण ही निवडणूक लढू शकतो. आमचं रायगडमध्ये गेल्यानंतर एक महाड विधानसभा आहे, त्यानंतर आम्ही एक श्रीवर्धन लढू शकतो. तर अशा या विधानसभेमध्ये आमची चाचपणी चालू आहे आणि तिथे आमचे उमेदवार उभे राहतील. ज्या भागात आमचे उमेदवार किंवा तिथं संघटन नाही असं आम्हाला वाटतंय त्या ठिकाणी त्यावेळच्या परिस्थितीनुसार आम्ही आमचा निर्णय त्या ठिकाणी घेतला जाईल.
कारण.